नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 29, 30 आणि 31 ऑगस्ट 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागात हलका मध्यम पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून तुरळक ठिकाणी अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसात वातावरणात जबरदस्त बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रातही मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे सक्रिय होऊन हे बाष्पयुक्त वारे बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे. तर या बाष्पयुक्त वाऱ्याच्या प्रभावामुळे 29 आणि 30 ऑगस्ट या तारखेच्या दरम्यान बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होत आहे. तर या कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणाम भारताच्या पूर्व भागासह महाराष्ट्राच्याही काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून अरबी समुद्राकडून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यामुळे कोकण किनारपट्टी, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या भागातही जोरदार पावसाचा अंदाजा पुढील 3 दिवसात अर्थात 29, 30 आणि 31 ऑगस्ट या तारखेला या पावसाचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. काही भागात मुसळधार, काही भागात मध्यम, तर काही भागामध्ये अचानक अतिवृष्टीसारखा पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज किनारपट्टीच्या भागात बहुतांश ठिकाण राहील. तमिळनाडूच्या दक्षिण भागामध्ये हलका मध्यम राहील. तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेशातील बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात असून गोवा राज्यात आणि कर्नाटक राज्याच्या किनारपट्टीकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये हैदराबाद, नंदलाल, बल्लारी इकडे मध्यम स्वरूपात राहील. विजयवाडा, विशाखापट्टणम, रामगुंडम, जगदलपूर, भुवनेश्वर, कांतमल, कोरबा, राऊरकेला इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस बहुतांश ठिकाण राहील. कोलकाता, धनबाद, राऊरकेला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागामध्ये दक्षिण पश्चिम महाराष्ट्राचा भाग वगळता कोकण विभागात बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. तसे मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुढील 3 दिवसात पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बेडशी, कानाकुंभी, धामणे या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकुंडे, खानापूर, निटूर, गुंजी या भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर पारसे, मपासा, पणजी, वास्कोदगामा, तिक्सा, अलगोटे, पडला, गवाली, गुंजी तुफान पावसाचा अंदाज राहील. मडगाव, कुचकोडे, साईगाव, जागवी, कास्टोला, काणकोण या भागातही तुफान पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, कणकवली, वायगणी, पैप कासल, महापणकुडल तुफान पावसाचा अंदाज राहील. मालवण, वायगणी, कुणकेश्वरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण तुफान पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये राजापूर, पटण, लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माखंजन या भागातही जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरुडलाई मध्यम स्वरूपात राहील. किनीकोडाली, आष्टा मध्यम हलका राहील. परोळा, संगळूर, कोल्हापूर, इचलकरंजी, जैनवाडी, सल्लगा मध्यम स्वरूपात राहील. बिद्री, मुरगुड, निपाणी, गारगोटी, कापसी, आजरा, नेसारी, अड्डाला, कुरणवाडी, संकेश्वरा मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीला बऱ्याच ठिकाणी हलका राहील. चिकोडी, रायबाग, हिडकल, शिरगोपी, कोडाची, मंगसुळी, आडाली, तेलसंग, कानामडी, धागलपूर, बिलर्जत या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा तसेच रामपूर, पलूस या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, कराड, कडेगाव, विटा, मायानी, पुसेली, औंध या भागात हलका पाऊस राहील. मेढा, उडाले, कराड, उमराजलाई मध्यम स्वरूपात राहील. तसेच अरवाडे, सातारा, कोरेगाव, रहिमतपूर, देवरा, वाई, खंडाळा, रावडी इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. अरळ, अरवाडे, कोयना, पटण, माकंजन, सरवडा मुसळधार स्वरूपात राहील. हेळवी, गुहागर, मारगाव, तांबे, लोटे, चिपळूण, दहागाव, खेड, दापोली, पाजपंढरी या भागातही तुफान पावसाचा अंदाज राहील. मुसळपोट, चाकदेव, मेढा, महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगावला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागातही जोर जास्त राहील. व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भोर, शिरोळ, खेटवले, सासवड, शिवपूर, दायरी, पुणे मध्यम स्वरूपात राहील. पुणे, सुजगाव, वाघोली, लोणी काळभोर, आळंदी, चाकण, खेड, शिंदे कसमातलाई मध्यम स्वरूपात राहील. वाडा, मंचर, नारायणगाव, मध, जुन्नर, ओतूर या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच अहिल्यानगरच्या भागामध्ये पश्चिम भागात आल्याने टाकळी ढोकेश्वर, भालवानी, पारनेसुपे मध्यम पावसाचा अंदाज राहील. पारेगाव सुद्रुक, पडेगाव दौंड, कर्जत, कुलधरण या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे भिगवण, केटूर, बेगोंड रोड, वांगी, केरण, बेमले, टेंभुर्णी, अकलूज, माळशिरस, बराड, शिंगणापूर हलका पाऊस राहील. वेलापूर, भालवानी, पंढरपूर, खर्डी, म्हसवड, डिकाची, आटपाडी, चिनके, घेडी, सांगोळे या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. मंगळवेढा, मारवाडे मध्यम स्वरूपात राहील. कुरुळ, बिलाटी, सोलापूर, जामगाव, मंगोळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवडीला जोरदार स्वरूपात राहील. वरबंग, पाणेगाव, वाशीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. परंडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या भागात जामखेड तसेच जामखेड, काडा, आष्टी, अंमळनेरला मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगर, कुडगाव, राळेगाव, सुरेगाव हलका राहील. पारणे, सुपे, टाकळीढोकेश्वर, आल्याने मध्यम स्वरूपात राहील. धनगरवाडी, वांबोरी, माका, बनास, नेवासा इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच दहीगावने भक्तापूरला मध्यम स्वरूपात राहील. देवळी, प्रवरा, वरवंडी, अश्वी, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा पुढील 3 दिवसात चोंडी, अलिबाग, पेंझारी, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातला मध्यम जोरदार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाण राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुरबाड, आंबेगाव, बदलापूरला मुसळधार स्वरूपात राहील. पनवेल, नवी मुंबई, उरणला जोरदार स्वरूपात राहील. ओमवाडी, वरळी, कुळवाडा, ख्रिस्तीवाडा मध्यम स्वरूपात राहील. ठाणे, कल्याण, बदलापूर, खडवाली, मीरा भाईंदर जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे वसई विरार, सपाले, पालघर, मान्नूर, वाणेगाव, कासाक रोडला जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे खडवाली, उंबरपाडा, पिलवी, शेनवा, सम्राट गुंडा, शिवालीबाई शाखरे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सम्राट गुंडा, खोटाले, राजूर, आंबेवाडी, इगतपुरी, खर्डी, वैशाला, परळी, वाडा, खोडाला, मुनगाववाडीवरे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडाची, अरसूल, शेवगा या बऱ्याच ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे अकोला, समशेरपूर, तिडे डुबरे, पांढुर्ली, सिन्नर मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, देवळी, नागपूर, म्हातसाखरे, निफाड, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, येवला, बारम, ममदापूर, मनमाड, तालवड या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. ओझर, जोपूल, वणी, डोडांबे, चांदवडला मध्यम स्वरूपात राहील. देवळा, कळवण, ओझरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सौदाणे, मालेगाव, मालगाव, नांद्राणे मध्यम हलका राहील. नामपूर, निमशेवडी, औटी, ताराबादलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅट, चिंचखेड, कुसुंबे, चिंचवे, मसाले, डोमकाई, अमली, कोकसाने, चोरवड, पिंपळनेर मध्यम पावसाचा अंदाज आहे. नवपूर, विसरवाडी, पाणीगाव, टिटाणे, देवी दुसाने मध्यम स्वरूपात राहील. धोंडाईचा, अंचाले, रनाला, नंदुरबार, बोरचक, दोनोरा, अक्कलकुवा, शहादा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात निमाल, सेंधवा, केटिया मध्यम स्वरूपात राहील. शहादा, असोल, मालगाव, बुडकी, बडबिके, सांगवी, सुले, जैतपूर, गुडी, साले या भागातील मध्यम स्वरूपात राहील. चिमठाणे, नांद्राणे, जापोरे, जालोर मध्यम पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे कापडणे, अंजंग, नवारी, धुळे, आर्वी, बोकरूड, कुसुंबे, अंचाले मध्यम पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, काटोरे, अव्वाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, जानोरी, रावेर पोलीस स्टेशनलाही मध्यम स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. बडगो, पचरा, पौड, जामनेरलाही मध्यम स्वरूपात राहील. उत्तर महाराष्ट्रातील बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात निंबे, चाळीसगाव, साईगव्हाण, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, तालवड, ममदापूर मध्यम स्वरूपात राहील. अलगुपा, देवगाव, फुलंब्रीलाही मध्यम स्वरूपात राहील. लिंबे, जळगाव, गंगापूरला हलका मध्यम राहील. धाकेपाल, पैठण, आणि तसेच अमरापूर, अंसापूर मध्यम स्वरूपात राहील. काचूर, पाचूर, श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, अंबड, गोलापांगरी, जालना, बदनापूरला बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा मध्यम पावसाचा अंदाजा जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला मध्यम हलका राहील. बीड, करकंब, भालगाव, अंबळनेरला मध्यम हलका राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ, परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणीसावरगाव, अहमदपूरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. धारूर गेज इकडे मध्यम स्वरूपात राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेट, भूम, पातुरकडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. एडशी पेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, तुळजापूर, भाटंजी इकडे मध्यम स्वरूपात राहील. पेरभंग, पाणेगाव, वारशिलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, नलदुर्ग, उटीलाई मध्यम स्वरूपात राहील. पुढील 3 दिवसात पावसाचा अंदाजा बोकडा, रेणापूर, लातूर रोड इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुरुड, घाटेगाव, लातूर, कोंडवाडा, औसा, किंतड जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिरंतपाल, अचोला, भाटंजी, किलरणे, औराद शहाजानी ते मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. हलसी, भालकी, बीदर, हिलखेडा, उदगीर, मुरकी, हानेगाव, जाकाल, अरुंदा, देगलूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता नरशी, कवठा, कंधार, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालम, राणीसावरगाव, अहमदपूरला मध्यम पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूरलाही मध्यम स्वरूपात राहील. मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे पूर्णा, बसमत, अर्धापूर, नांदेड भागाला मुखेड, पेटुंबरी, खुणलवाडी, धर्माबाद मध्यम स्वरूपात राहील. आणि बैसना, शिवानी, जवलीलाही मध्यम हलका राहील. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवट या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात कळमनुरी, हिंगोली, औंधला मध्यम स्वरूपात राहील. इनापूर, मागाव, माहूरला हलका राहील. कॅप आणि माहूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूर, कर्जना, खेडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, केलवड, बुलढाणा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागात खामगाव, शेवगाव, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, मलकापूर, पोवड, पिंपरी गावली मोठाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागात दासराखेड, अदुल बुद्रुक, मासराखेड हे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागात अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, पलसी, तेलरा, अंद्रुणा, पातोडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. खामगाव, शेवगाव, बाळापूर, अकोला, बुरगाव, मंजू, आळंदा, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम स्वरूपात राहील. अंजनगाव, सुर्जीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. आसेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, अचलपूरला जोरदार स्वरूपात राहील.
चिखलदरा आणि सालदारणीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. मोर्शी, दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांडुर्णा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. दक्षिण भागात अमरावती, बडनेरा, मोजारी मध्यम स्वरूपात राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, पुलेगाव, बाबुलगाव मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा इकडे मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, अर्नी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज असून पुसद, खंडाळा, चोंडी, इनापूर, मागामौला हलका पाऊस राहील. कॅप, माहूर, पांढरकवडा, घाटंजी, करंजी, जामोडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वणी कार्यालय मुसळधार स्वरूपात राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मुसळधार स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूर, वर्धा, जामणी, आर्वी, वडोणा, लाडगड मध्यम स्वरूपात राहील. आणि नागपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बोरी, कोकटे, दत्तीवाडा, कोडाली, काटोले जोरदार पावसाचा अंदाज राहील. नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी आणि लगतचा परिसर बडेगाव, बेचवा, कामठी, घोटीलाई जोरदार पावसाचा अंदाज नागपूर जिल्ह्याच्या उत्तर भागात असून दक्षिण भागातही हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी, तुळजापूर, बारबडी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भंडाऱ्यात अडायल, गोतंगाव, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागामध्ये भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंदारी मुसळधार स्वरूपात राहील. रामटेक, अकोला, खरबसरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, संग्राणी, कोलेगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिरोडा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. साखरीटोळा, चिंचोला, डोंगरगड, देवरीलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच गडचिरोली जिल्ह्याकडे दिगोरी, किमटी, मेदा, देसिंग, अरमोरी, कुरखेडा, बालीटोला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वलनी, सिंदेवाही, राजोळी, मूल, सावलीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिरमुरा, नाटेचौक, धनोरा, मुरमगावला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी गोटलाई जोरदार स्वरूपात राहील. आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासीवाडा, सुंदरा या बऱ्याच ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाही जोरदार स्वरूपात राहील. बल्लापूर, गजवाली, चंद्रपूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गोगस रोड, भद्रावती, मोहली, कुटवाडा, चारबिकी, चिमूर, ब्रह्मपुरीलाही मुसळधार पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.